अखेर नाशिकच्या महायुतीच्या जागेचा किडा सुटला विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाच पुन्हा उमेदवारी बहाल करण्यात आली नामदार छगन भुजबळांनी माघार घेतल्यानंतर गोडसेंची उमेदवारी जाहीर करण्यात आली डॉक्टर भारती पवार हेमंत गोडसे यांचा भाजप कार्यालयात यावेळी सत्कार करण्यात आला महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये यावेळी मोठा उत्साह हो दिसून आला महायुतीचा जल्लोष एकमेकांना पेढे भरवत यावेळी आनंद साजरा करण्यात आला फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब आर पी आयचे आठवले साहेब आणि सर्वच मित्र पक्षांचे कवडे साहेब असतील सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिलेली आहे जो काही विश्वास या ठिकाणी टाकला तर निश्चित आपण तो सार्थ करण्यासाठी निश्चित प्रयत्नांची परिकाष्ठा करू आपल्या आपण केलेली कामं राज्य शासनाने केलेली कामं मोदी साहेबांचं सारखं कणखर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी निश्चित सर्वच नाशिक लोकसभेतील जनता लाखोच्या संख्येने या ठिकाणी टेन्शन तर निश्चित त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला असतच का जोपर्यंत अधिकृतरित्या त्यांची घोषणा होत नाही तर निश्चित परंतु मला असं वाटतं का गेले एक महिन्याच्या काळात ते काम आपण सर्वच प्रसारमाध्यमांनी त्या ठिकाणी कमी केलं आणि आपल्या आपण लोकांच्या घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलो कधी उपस्थित राहतील काय हे सर्व संघटनेचे वरिष्ठ नेते या ठिकाणी या संदर्भामध्ये नियोजन करत करत आहेत आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे निश्चित आणि साहेबांना देखील आपण आमंत्रण करण्यासाठी जाणार पावनकुळे असं म्हटलं की ही जागा शिंदे गटाची होती वेळेस काय थांबलं डिक्लेअर का नाही होतील अच्छा महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जागांचा तिढा या ठिकाणी होता यापूर्वी देखील आपण पाहिलं तर अनेक दिवसापासून ही जागा राष्ट्रवादीला भुजबळ साहेब त्या ठिकाणी लढतील अशा प्रकारचा आग्रह वरतूनच त्या ठिकाणी आलेला होता आणि म्हणून मला असं वाटतं की त्याचा तिढा गेले दहा बारा दिवसापूर्वी त्या ठिकाणी सुटला परंतु तरीही या चार पाच जागेवरती तिढा होतात जसं नाशिक असेल का ठाणे असेल संभाजीनगर असेल मुंबई असेल अशा पालघर असेल आणि म्हणून आज सर्वच तिढे त्या ठिकाणी सुटून मला असं वाटतं का आज सगळी जागा वाटप झाली उमेदवारा देखील जाहीर झालेल्या आणि निश्चित महायुतीच्या उमेदवारांना मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता लोक लाखोच्या इतर देखील आता मला असं वाटतं का समोरच्यांकडं व्हिजन नाशिक म्हणजे मा नाशिक लोकसभेमध्ये पासष्ट टक्के शहरी भाग आहे आणि तीस पस्तीस टक्के ग्रामीण भाग आहे तर दोन्ही भागाचा ग्रामीण भागाच्या समस्या आणि शहरी भागाची डेव्हलपमेंट या दोन्ही याच्यावरती जर व्हिजन आपल्याला पाहिजे आणि निश्चित नुसते आरोप करून मतदान होत नसतं कारण शेवटी मतदार लोकप्रतिनिधी हा ऍक्सेबल कसा आहे तो बोलतो कसा त्याच्याकडं नाशिकच्या डेव्हलपमेंटचं व्हिजन काय आहे आणि म्हणून मला निश्चित विश्वास आहे नाशिककर आणि त्यानंतर नेतृत्व देशाचं कोण करणार आहे हा देखील एक मुख्य नेते राज्याचं नेतृत्व कोण करत आहे या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित लोक आपल्या लाखोच्या संख्येने येते लोकप्रिय खासदार यांना शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी मनसे आर पी आय महायुतीच्या माध्यमातून केंद्रीय तसेच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी परत एकदा आशीर्वाद देऊन उमेदवारी घोषित केली त्याबद्दल सर्व महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचं मी कर, तर्फे आभार व्यक्त करतो आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या कार्यालयामध्ये माननीय आमदार सीमाताई आहेत माजी आमदार महोदय आहेत जिल्हा पदाधिकारी आहेत भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत आणि म्हणून वीस तारखेला होणाऱ्या या मतदानामध्ये संपूर्ण नाशिककर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना जो भारताने संकल्प केलेला आहे परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूड करणं त्यासाठी प्रचंड मताने या तिन्ही उमेदवारांना पण आहे नाशिक जिल्ह्यात आपलं त्या ठिकाणी आशीर्वाद देतील मतदान करतील असा मी विश्वास व्यक्त करतो अमर सोळंके मी नाशिककर न्यूज नाशिक